सोलापूर हैदराबाद रोडवरील कृषी संशोधन केंद्राजवळ काल शनिवारी संध्याकाळी भीषण अपघात झाला. टायर फुटल्यानं चालकाचा ताबा सुटल्यानं बल्कर थेट गॅरेजमध्ये घुसला. या दुर्घटनेत तिघांचा मृत्यू झाला असून चौघे गंभीर जखमी झाले आहेत. आता या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज समोर आले असून हा व्हिडिओ पाहून अनेकांचा थरकाप उडत आहे. शनिवारी संध्याकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास एम एच चव्वेचाळीस यू चौऱ्याहत्तर पंच्याण्णव या बल्करचे टायर अचानक फुटले. त्यामुळे चालकाचा ताबा सुटला आणि बल्करनं प्रथम विवेकानंद लिंगराज यांना जोरदार धडक दिली. त्यानंतर हैदराबाद रोडनं दुचाकीवरून येणाऱ्या आसिफ चांदपाशा बागवान वय पंचेचाळीस यांना उडवलं. यामध्ये हे दोघे जागीच ठार झाले. बल्करने पुढे जात थेट तौहिद बॉडी बिल्डर या गॅरेजमध्ये घुसून तेथील तौहिद माजिद कुरेशी याला चिरडलं. त्याला तातडीने शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलं, मात्र उपचार सुरू करण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. आता सीसीटीव्ही फुटेज समोर आले आहे. यावरूनच हा अपघात किती भीषण होता हे लक्षात येतं. गॅरेजमधील अनेक वाहने चक्काचूर झाली. अचानक झालेल्या या घटनेनं एकच गोंधळ उडाला. बल्करने उभ्या गाड्यांना जोरदार धडक दिल्याचं व्हिडिओत दिसत आहे. साधारणपणे बल्करचा स्पीड ऐंशीच्या जवळपास असल्याचं जाणवतं. आता हा व्हिडिओ व्हायरल होत आहे.